नमस्कार मित्रांनो, आज आपल्या इथे निवृत्त भाऊ इंगळे आलेले आहेत. त्यांना अर्थातच छगन मामा म्हणून ओळखले जाते. त्यांचं कॅरेक्टरचं असं स्पेशली नाव आहे. तर आज आपल्या इथे ग-, गणपती उत्सवानिमित्त ते आपल्या इथे गेस्ट म्हणून आलेले आहेत. तर त्यांना विचारूया आज गणपती बाप्पासाठी काय स्पेशल बनवावं.
गणपती उत्सव सुरू आहे, त्याच्यामुळे गणपतीला आवडेल असं काहीतरी बनवलं तर बरं होईल. अं, वरण भात वगैरे किंवा मग गणपतीच्या आवडीचे जे मोदक, अं, त्यासोबत एक दोन भाजी वगैरे केली तर मजा येऊन जाईल.
अच्छा, ठीक आहे, चालेल. आपण मग आता सुरुवात करूया.
ठीक आहे, मी बसून घेतो तोपर्यंत.
हो हो चालेल. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पासाठी आपण थाळी तयार करतोय, तर ह्या थाळीतले सगळे पदार्थ एकदम टेस्टी आणि कमी वेळेत होणारे आहेत. तर खूप साऱ्या टिप्ससह हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन वाटी तूर डाळ घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. डाळ शिजवताना त्यात तेल आणि हळद टाकून घेतली, त्यामुळे डाळ पटकन शिजते. चार वाटी तांदूळ घेतले, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. अगोदरच कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवून दिले होते. तेल आणि गरम पाण्यामुळे भात अगदी मऊसूत आणि पटकन होतो. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण कणिक मळायला घेऊया. पोळी एकदम नरम आणि मऊसूत यावी यासाठी कणिक अगदी नरम तयार करून घेऊया. कणिक नरम असलं की पोळी पण मऊ येते. कणिक तयार झालेलं आहे. थोडा वेळ आपण त्याला थोडं साईडला ठेवूया. आपली डाळ शिजली का नाही ते बघूया अगोदर. डाळ अगदी सहा ते सात शिट्ट्यांमध्ये शिजून जाते. त्यात तेल टाकल्यामुळे अगदी मऊ शिजली आहे, तुम्ही बघू शकता. डाळीत थोडं पाणी कमी झालं, त्यामुळे त्यात गरम पाणी टाकून तिला थोडं असं घुसळून घेतली. नंतर आपण वरणाची तयारी करूया. वरणासाठी आपण जिरे आणि लसूण कुटून घेतले. वरणाची फोडणी देताना त्यात थोडे जिरे आणि लसूण आपण ते कुटून घेतले होते ते टाकले. त्यात मिरची, अर्धा टमाटा कापून आणि थोडे कढीपत्त्याचे म्हणजे सात ते आठ कढीपत्त्याचे पानं. फोडणी देताना साधारणतः दोन ग्लास गरम पाणी त्यात टाकून द्यायचे, म्हणजे वरण अगदी पटकन तयार होते. बटाट्याची भाजी तयार करायला घेऊयात. लसूण आणि मिरची पावडर कुटून घेतली, त्यात जिरे, हळद आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. त्यात कापलेले बटाटे टाकून घेतले. बटाटे शिजण्यासाठी एक ग्लास पाणी टाकले. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून घेतली. त्यात भाजीसाठी अगदी बेसिक मसाले यूज केलेत, म्हणजे फार काही मसालेदार भाजी झालेली नाही. भाजी शिजते तोपर्यंत आपण आपल्या वरणाकडे बघूया. वरण अगदी झालेलं आहे, आपण बघू शकतात. आपण आता पोळ्या करायला घेऊयात. पोळीसाठी उंडा तयार करून घेऊया.
गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आणि प्रसादासाठी चला मोदक तयार करून घेऊया. एक वाटी गव्हाचे पीठ घेतले, थोडासा हलका रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. नंतर एका प्लेटमध्ये काढून घेतले. नंतर त्याच कढईत चार चमचे साजूक तूप टाकून परत भाजून घ्यायचे. असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. नंतर त्यात साधारणतः अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी किसलेले खोबरे टाकून घेतले. चांगलं एकजीव करून घेतलं. मिश्रण एकजीव केल्यानंतर त्यात एक वाटी दूध टाकून घेतले. मिश्रण घट्ट होईपर्यंत ते हलवत राहायचे. काही वेळ हलवत राहिल्याने मिश्रण घट्ट झाले. नंतर पाच मिनिटं मिश्रण झाकून एक वाफ काढून घेतली. मिश्रण थंड झाल्यानंतर त्याचे मोदक तयार करून घ्यायचे. मोदकाच्या साच्यामध्ये एकदम दाबून दाबून ते मिश्रण भरायचे, जेणेकरून आपले मोदक फाटणार नाही. तुम्ही बघू शकता इतके मऊ आणि इतके सुंदर दिसताय ते मोदक. चला तर मग अशा प्रकारे सगळेच मोदक तयार करून घेऊया. नैवेद्यामध्ये गणपती बाप्पासाठी काही गोड सुचतच नव्हतं, तर मग एकदमच आठवलं की शेवयांची खीर. तीन चमचे साजूक तुपात अर्धा वाटी शेवया भाजून घेतल्या. त्यात एक वाटी दूध आणि अर्धा वाटी साखर टाकून घेतली. लो फ्लेमवर साधारणतः पाच मिनिटं झाल्यानंतर आपली खीर तयार आहे. नमस्कार मित्रांनो, आपला नैवेद्य तयार झालेला आहे. बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. तर मग आजचे आपले जे गेस्ट आलेत आपल्या घरी बाप्पासाठी स्पेशल, तर त्यांना आपण विचारूया की आजच्या आपल्या पदार्थांची चव कशी झाली. चला तर मग दादा, हे आपले मोदक तयार झाले, तुम्ही टेस्ट करून बघा.
अरे वा, झाले.
एकच नंबर, उत्कृष्ट झालेले. तर मित्रांनो, आपल्या मित्राचा चॅनल आहे, याच्यावर तुम्हाला अशा भरपूर रेसिपी बघायला मिळणार आहेत. तर सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि जे बनवून दाखवलं जातं ते तुम्ही पण घरी बनवून बघा. धन्यवाद.